घे हा माथेरानचा गावरान कोंबडा, बनवून द्या आपल्या माथेरान पर्यटकांना.
चला, आता मस्त बनवते राही गार्डनच्या चुलीवर. सुरेश, हा घे आपला गावरान कोंबडा.
बरं, ठीक आहे ताई. हे घ्या ताई, आपला गावरान कोंबडा.
थांब, मस्त याला आता मॅरिनेट करते ते आता. ही आलं लसूण पेस्ट, ही आमची हळद, हा मीठ. आता मिक्स करूया मस्त असं.
ताई, तुमच्या हाताला कशी होतो? लय भारी मस्त करता तुम्ही.
माझ्या आईने शिकवलंय.
छान.
आपलं चिकन एकदम झटपट होतं हा. आता हे मॅरिनेट करून ठेवलंय, आता आपण याला बाजूला ठेवू अर्धा तास. चल लक्ष्मी ताई, आता आपण वाटणाची तयारी करू.
हो, करू.
हे गेलं तेल. तेल आता गरम होऊन द्यायचं. हा कांदा, हा लसूण, हा टोमॅटो. आता हलवून घेऊया. हा गेला कढीपत्ता. ही आमची पद्धत आहे नेरळ माथेरानची. ही टाकली हळद, हा घरगुती मसाला, लाल मिरची पावडर, हा जिरा मसाला, जिरा पावडर,
चला. हा धना पावडर.
ही धना पावडर, हा आपला राही गार्डन स्पेशल मसाला, ही कोथिंबीर, ही आमची सिक्रेट ग्रेव्ही. आता टाकूया चिकन. आता टाकूया मीठ. आता टाकूया पाणी. झाकण ठेवूया आणि शिजवून देऊया.
आता बनवूया भाकरी.
ही आमची गावरान चिकन थाळी.
वा मंडळी, खडेबंधूंची राही गार्डनची चिकन थाळी. मंडळी, नेरळमध्ये आलाय माथेरानचा व्ह्यू तुम्ही तिकडे पाहू शकता. तिकडे आहे माथेरान. माथेरान तर बेस्टच आहे, तुम्हाला माहिती आहे. पण मंडळी, इथे राही गार्डनचा तुम्ही व्ह्यू पाहू शकता. मस्त असं लहान मुलांना खेळण्यासाठी इथे गार्डन आहे. तिकडे मस्त असं निसर्गरम्य वातावरण आणि इकडे चुलीवर ताईंनी बनवलेली आहे. आणि तिकडे आहे आपलं राही गार्डन हॉटेल. AC आहे, नॉन AC आहे, दोन्ही प्रकारचं. आणि इकडे आपण पाहू शकता मस्त असं चिकन चुलीवर बनवलेलं आहे ताईंनी. इथे भारी दिसतंय. इथे चिकनचे पीसेस प्लस तिखटमध्ये आणि इकडे तुम्हाला चिकन सुक्का, तो पण किती थिक आहे जबरदस्त. आणि त्यासोबत आपल्याला इकडे मस्त बासमती तांदळाचा राईस मिळतोय, दोन बाजरीच्या भाकरी. मंडळी, ते तुम्हाला ऑप्शन पण आहे, ज्वारीचे पण मिळतात, तांदळाचे पण मिळतात. ॲज it is तुम्ही कोणतंही खाऊ शकता. इकडे कांदा लिंबू आहे. म्हणजे आपण ट्राय करूया. पहिल्यांदा आपण चिकन सुक्क्याने ट्राय करूया. एवढ्या सुंदर वातावरणामध्ये मंडळी जेवणाची मजा वेगळीच. आणि फर्स्ट टाइम माथेरानमध्ये मंडळी, काय बोलायचं. हा व्ह्यू तुम्हाला एन्जॉय करायचा असेल, हे टेस्ट तुम्हाला एन्जॉय करायचे असेल तर तुम्हाला इकडे यावं लागेल राही गार्डनमध्ये. ॲड्रेस मी खाली दिलेला आहे, मोबाईल नंबर पण दिलेला आहे. तुम्ही येऊ शकता, ट्राय करू शकता. चिकन सुक्का तर लाजवाब. आपण चिकन ग्रेव्ही तयार करतो, आपण चिकन ग्रेव्ही ट्राय करूया तरी. हा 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 हा, जबरदस्त. सुपर. एवढं सुंदर जेवणाची मजा घ्यायची असेल तुम्हाला राही गार्डन यावं लागेल. ॲड्रेस खाली दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, या ट्राय करा. माथेरानही फिरा आणि राही गार्डनचा या जेवणाचा आनंद घ्या. पाठीमागे तुम्हाला वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी पण करता येतात, येऊ शकता. मंडळी, भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care, see you.